सुटला नेवरीकरांच्या मैदानातील सेमी एक सुटला. सेमी एकमध्ये मित्रांनो सांगितलं जात होतं प्रमुख लढत अर्जुन वर्सेस बकासूर होईल आणि इतिहास आहे की बकासूरनं आजपर्यंत अर्जुनला कधीच से हरवलं नाही, मग ते सेमीमध्ये असेल नाही तर फायनलमध्ये असेल. आज तरी इतिहास घडेल का? बकासूर आज तरी अर्जुनला हरवेल का? ही चर्चा चालू होती. आज नेमकी या सेमीमध्ये काय घडलं? आज देखील मित्रांनो तेच घडलं. अर्जुनने पुन्हा एकदा बकासूरला हरवलं, पण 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 हा निकाल अर्जुनने सुद्धा घेतला नाही, तर एक तिसऱ्याच गाडीने घेतला. ती गाडी कोणती? तर ओपनच्या मैदानात दुसऱ्याने मैदान गाजवलं. मित्रांनो सेमी क्रमांक एक आताच आताच झाला आहे. पी थ्री लाईव्हवर तुम्ही जाऊन पाहू शकता. दुसरा को कोण आहे तो नक्की निकाल कोण घेतला आहे हे एकदा बघाच. आज पुन्हा एकदा तेच घडलं. अर्जुनने बकासूरला हरवलं, पण निकाल अर्जुनचा सुद्धा नाही, तर निकाल घेतला एका दुसऱ्याने. अर्जुन नाही, बकासूर नाही, तर तिसराच कोणीतरी. म्हणतातच ना, दोघात तिसऱ्याचा लाभ. असं मित्रांनो खेळ म्हणल्या हार जीत होत असते. बकासूरला आणि अर्जुनला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो तुमचं वैयक्तिक वैयक्तिक मत काय आहे, बकासूरची नक्की हार का झाली असावी हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्या दुसऱ्यातसुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन. पी थ्री लाईव्हवर जाऊन तुम्ही सेमी पाहू शकता. ने नेमका निकाल कोणी घेतला आहे कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.